कसे आहेत शेंगदाणे? मस्त आहेत. दाखव गो. चांगले आहेत. आवडले तुला? छान आहेत ना?
किडा हा किडा दिसतोय.
काय झालं गौरी? किडा कुठे गेला?
ते खायला नव्हतं ना, म्हणून तो घरात गेला खायला.
कुठे घरात गेला?
थांब, तो येणार आहे पण.
मग तू खायला काय दिलं नाहीस त्याला?
त्याला हे पाहिजे ना. मम्मा मम्मा तो मम्मा खाणार. किडा होय, ते किडा होता.
मम्माम काय?
गेला आणि तो गेला, मग ते पडलं.
पडलं. मग त्याला तू मम्मम दिलंस खायला?
नाही, त्याला हे भूक नाही लागली होती.
त्याला भूक नव्हती लागली. <laughs> त्याला विचारलंस काय तू भूक लागली का म्हणून?
तो बघत नव्हता, त्याचं तोंड नव्हतं.
तुझं तोंडच नव्हतं.
होय. आणि मला असं
आणि तो कसा चालत होता दाखव.
असं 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 असे असे पाय होते त्यांचे.
कसं? असं असं चालत होता.
असं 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 लागलं असं जेवण आणि असं पोचला आणि तो खात होता काहीतरी.
काही खात होता? तू खायला दिलं होतंस?
नाही, त्याला मला आठवण नाही आली. इथे होता, इथे मी खेळत होती. इथं असं आला, असा मी घाबरली. मग इथून मी इथे इथून असं वरती गेला.
वरती गेला.
मग तो खात होता काहीतरी.
हां हां हां.
हे बघ, इथे टाकलंय मी. मग खात होता तो. हे बघ, इथे टाकलंय. मग तो आहे ना, मग मी सोडणार इथे ठेवणार, मग तो खाणार. मी लपून ठेवलंय ना. हे बघ, हे बघ, हे पण आहे. इथे टाकलंय सगळं. मग नाही ना सगळे, मग ते खाणार.
पण तू पार्टी करणार होतीस ना तू?
होय.
कुठे करणार?
आता हे बघ, आपण तिथे आकाशात, म्हणून तो गेला आता, म्हणून त्याला चार मुंगे पाहिजे, चार असे पाच.
हा.
म्हणून मग आम्ही पांजी करणार आहे. आता इथे फॅन नव्हता ना, म्हणून मी पार्टी नाही केली.
हम्म.
आज आम्ही पार्टी करूया. इथे खेळणी खेळूया आणि इथे आम्ही डान्स करूया.
मगापासून बघायला पाहिजे होतं काय काय होतं.
ऐकलं नाही, ऐकलं नव्हतं.
आणि
मला फोन केला.
आता हे जे इथे बाहेर फोन केला असा असा फोन केला आम्ही.
तिकडे तिकडे जाऊ नको. मला गोल गोल फिरता येत नाही.
मग मग मला मग मी काय त्याला इथे असं आला.
हा.
म्हणजे एवढं पण झालं की आकाशात शिडी लावायची, आकाशात जायचं आणि वरून खाली पडायचं.
असा असा आला. ए, आणि असा होता.
<laughs> हा, असं असं चाललं. हा. तू पार्टी कर ना.
आता नको, हे चालू नाही होत आहे. दोघं असे नाही होत आहे.
मग मगाशी चिमणी आवाज करत होती, मग तिला खायला पाहिजे होतं म्हणून मग ते फुलं काढली, जेवण केलं, चॉकलेट केलं फरशीचं. <laughs> हो ना.
आम्ही ह्याला गेलेलो जायची जंगलामध्ये.
होय, चॉकलेटी घेऊया. एक नंबर.